साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तर महाराष्ट्रामधनं पंचवीस आमदार देण्यासाठी आमचा प्रत्येक कार्यकर्ता कटिबद्ध असणार आहे, अशी ग्वाही राहुरी इथे झालेल्या ओबीसी मेळाव्याप्रसंगी ओबीसी सेलचे महाराष्ट्र अध्यक्ष राजा राजापूरकर यांनी दिली आहे. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट ओबीसी सेल मेळावा आणि आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावरती राजा राजापूरकर, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष छबू नागरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, दशरथ पोपळघट, विजय तमनर, भगवान झडे, संदीप राऊत, ज्ञानेश्वर पाचकर आदी उपस्थित होते. राजा राजापूरकर पुढे म्हणालेत की ओबीसी खूप मोठा आहे, परंतु आपापल्यामध्ये फूट पाडून एकमेकांच्या विरुद्ध लढवलं जात आहे. शरदचंद्र पवार यांचे हात बळकट करण्यासाठी ओबीसीचे पन्नास हजार कार्यकर्ते तयार करण्याचा आमचा मनसुबा आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये पक्षाला मोठं यश दिलं जाईल, यासाठी ओबीसीचा प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागला आहे. ओबीसी सेलच्या या मेळाव्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं याबाबतचं मार्गदर्शन राजा राजापूरकर यांनी केलं आहे. उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष छबू नागरे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं आहे. ते म्हणालेत की शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी सेलचे महाराष्ट्र अध्यक्ष राजा राजापूरकर हे राज्यभर ओबीसीचे मेळावे आणि बैठका घेत आहेत. ओबीसी समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे यासाठी राजा राजापूरकर हे महाराष्ट्र पिंजून काढतायत. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्रामधनं पंचवीस आमदार देण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता कटिबद्ध असणार आहे अशी उपस्थित कार्यकर्त्यांनी शपथ घेतली आहे. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, विजय तमनर यांनी आपलं मनोगत व्यक्त करून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका अध्यक्ष संतोष आघाव यांनी केलं आहे, तर आभार महेश उदावंत यांनी मानले आहेत. मेळाव्याप्रसंगी राहुरी शहर आणि परिसरामधील शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज अ, उत्तर महाराष्ट्र विभागाची ओबीसी सेल या आमच्या विभागाची त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या अ, पक्षातून आम्ही आज या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातील जे आमचे सगळे जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची आढावा बैठक होती कार्यकारिणीची. आणि प्रामुख्याने ज्या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण सुरू झालेलं आहे, मराठा असेल, मराठा विरोधात ओबीसी असेल, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये एक आकलन करण्यासाठी आणि या पुढच्या टप्प्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आगामी विधानसभाच्या निवडणुका आहेत, त्या विधानसभाच्या निवडणुकामध्ये एक त्या ठिकाणी एक अ, अ, त्या ठिकाणी आज या ठिकाणी एक अ, कल घेतलेला आहे की कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी या निवडणुकीला आपण सामोरं जात असणार आहोत, कशा पद्धतीने आपलं काम असणार आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी या मार्गदर्शनाच्या हेतू पुरस्कृत आम्ही आज अ, नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, शिर्डी असेल, या सगळ्या त्या ठिकाणी जिल्ह्यातले पदाधिकारी, जे प्रमुख पदाधिकारी त्यांची बैठक, त्यासोबतच या ठिकाणी काही पदनियुक्त्या होत्या, या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो होतो. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ओबीसी सेल एक मोठ्या मा- माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून, सक्षमीकरणाच्या माध्यमातून एक पन्नास हजार कार्यकर्ते महाराष्ट्रात तयार करण्याच्या मनसुबेमध्ये आहे. यासोबतच आगामी विधानसभा निवडणुकामध्ये उत्तर महाराष्ट्रातनं पक्षाला मोठं यश दिलं जाईल आणि यासाठी ओबीसी कार्यकर्ता हा त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे. पंचवीस आमदार या उत्तर महाराष्ट्रात देण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी कटिबद्ध असेल अशी त्या ठिकाणी आम्ही शपथ देखील घेतलेली आहे आणि आम्ही शपथेला जागणारी लोक आहोत, ओबीसी आहोत, हे मात्र आम्ही दाखवून देऊ.
आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय राज राजापूरकर साहेब हे सबंध महाराष्ट्राभर ओबीसी सेलचे मेळावे घेत आहेत, आढावा बैठका घेत आहेत आणि हा ओबीसी सेल हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ताकदवान, सामर्थ्यशील होऊन तो समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, ही खरी त्यांची धारणा आहे. आणि हाच विचार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आहे. तो विचार घेऊन राजापूरकर साहेब महाराष्ट्र पिंजून काढतायत. त्याचाच एक भाग म्हणून आज माझ्यावरती उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष जबाबदारी दिली. त्या जबाबदारीच्या निमित्तानं मी त्यांना आश्वासित करू इच्छितो की हा उत्तर महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांचे विचार सर्वसामान्य तळागाळापर्यंत जाऊन सर्व सामाजिक.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.